म्यानातून उचलले तरवारीचे पात, वेडात मराठे वीर दौडले सात. ही पूर्ण कविता तर तुम्ही नक्कीच ऐकली असाल. ही कविता लिहिली होती कवी कुसुमाग्रज यांनी. ही गोष्ट अशी आहे की कोल्हापूरजवळ नेसरी येथे बिजापूरचा बहलोल खान आपल्याबरोबर 12,000 सैन्य घेऊन आला होता आणि त्याच्याशी फक्त 7 शूर मराठ्यांनी झुंज दिली होती. ते 7 शूर सेनानी म्हणजे प्रतापराव गुजर, विसाजी बल्लाळ, कृष्णाजी भास्कर, पिलाजी अत्रे, siddi hilal, राऊतराव विठ्ठल आणि विठ्ठोजी. तर हे सातू शूरवीर 24 फेब्रुवारी 1674 या रोजी शहीद झाले. त्यातील पाचवा क्रमांकचे siddi hilal यांचे 11वे वंश श्री firoz khan ustad यांच्याशी आपण भेट घेणार आहोत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि हे सध्या कुठे राहतात, काय करतात हे आपण समजून घेणार आहोत. तर नक्की हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. दोस्तों, मैं बहुत ही अजीम शख्सियत से आज बड़ी ही ढूंढ ढांड के मुंबई से यहाँ कोल्हापुर में आया हूँ और कंप्लीट पता नहीं था और हज़रत का फ़ोन नंबर भी था और रिसीव भी नहीं प्रॉपर हो रहा था. लेकिन जब आप में चाह होती तो राह बनती है. ये कहीं निकलने के लिए तैयारी में थे और मैं पहुँच गया. इन शॉर्ट में बता दूँ तो दोस्तों, मेरे साथ आज बहुत ही बड़ी शख्सियत है firoz khan Abdullah Khan ustad. उस्ताद क्यों वो भी बताएंगे. और इनके जो कॉन्टैक्ट जो थे और इनकी जो इनके ख़ानदान के जो कुर्बानियाँ थी Chhatrapati Shivaji Maharaj के लिए सिद्दी मुसलमानों की, तो वो सारी तफसील इस वीडियो में आप देखने वाले हैं. मैं पूरा मौका उनको दूंगा और वो आपको पूरी अपने दादा परदादा के ज़माने से बताएंगे और आज तक का इतिहास सब बताएंगे. मैसेज यही है, मिलजुल कर रहो, लोगों की बातों में मत आओ, झगड़ा मत करो और आपस में एकजुट से होकर रहो और सही इतिहास को समझो, झूठा इतिहास जानने की कोशिश नहीं करना, सुनना भी नहीं. तो welcome sir आपका, firoz khan ustad साहब, अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम.
जी.
मी firoz khan ustad, मी वंशज siddi hilal Khan. Siddi Hilal Khan हे होते शिवाजी महाराजाचे अंगरक्षक आणि त्या अंगरक्षकांच्या खानदानातनं मी आज 11वा वंशज त्यांचा चालू आहे इथं आत्ता.
वेरी गुड. हाँ,
आणि माझ्या खानदाना म्हणजे siddi hilal खानदानांचे की नाही पुत्र siddi waha khan यांची 13 जूनला शहीद झाले होते ते शिवरायांच्याबद्दल, कारण शिवराय पन्हाळगडावरनं विशाळगडला चालले असता त्यांचं सिद्दी जोहरच्या सैन्यांनी त्यांना त्यावेळी शहीद केलं आणि पहिला शहीद माणूस असेल तर siddi waha khan होते. आणि वो ते मलकापूर बांबवडेच्या तिथं वरच्या बाजूला 16 किलो खोतवाडी म्हणून गाव आहे.
वो कौन सी जगह पे हुआ था? हाँ,
त्या खोतवाडीमध्ये स्वतः सिद्धी जो वाहनची कबर ही शाहू महाराजांनी, शिवाजी महाराजांनी बांधलेली आहे.
अच्छा.
आणि त्या शिवाजी महाराजांचेच आम्ही ती कबर हुडकून काढली, शोधून काढली आणि आत्ता आम्ही हे केलेलं आहे. आणि आजपर्यंत आमच्याकडं सगळेजण कोल्हापूर जिल्हा असो की पूर्णपणे माझ्याकडं एक इज्जतीनं बघतोय की firoz khan ustad हे सगळ्या धर्मामध्ये राहून ते शांततेचं काम करतात. आज माझे पंजोबा बालेखान वस्ताद हे शाहू महाराजांचे मल्लविद्येचे गुरु होते. त्यावेळी आमचं पूर्वी नाव खान होतं आणि त्याच्यानंतर आमचं आडनाव उस्ताद हे पडलं गेलं, कारण माझे पंजोबा बालेखान उस्ताद हे शाहू महाराजांचे मल्लविद्येचे गुरु होते आणि त्यापासून आजपर्यंत आम्ही उस्ताद हे नाव आमचं लागलं गेलेलं आहे. शाहू महाराजांनी आम्हाला बरंच काही दिलेलं आहे. शिवाजी पेठेमध्ये अर्धा एकरमध्ये वाडा आहे, खूप जमिनी दिलेल्या आहेत, त्या पण आम्ही आत्ता कसून खातोय. आणि त्या हे आजपर्यंत आत्ताचे जे शाहू महाराज आहेत किंवा संभाजी महाराज आहेत किंवा मालोजी राजे आहेत त्यांच्याबरोबर आमचे अजून पण घनिष्ठ संबंध आहेत.
अच्छा, ये siddi wah wah जो siddi hilal, ये कहाँ शहीद हुए थे, कौन सी लड़ाई में, कहाँ जो बताए थे?
वो शहीद हुए थे जे शूरवीर निघाले सात,
हाँ,
शूरवीर निघाले सात, ते सात पैकी पाचव्या क्रमांकावर siddi hilal होते.
हिलाल होते. आणि तुम्ही त्यांचे वंशज आहात, त्यांचे पड पंतू का नातू काय?
वंशज आहोत
हां, वंश 11 वंशज आहेत.
त्यांचे वंश 11वा वंशज त्यांचा.
अच्छा. आणखीन काय सांगाल तुमच्या मतलब फॅमिली? अच्छा, सिद्धी ही तुमचं हे काय होतं, सिद्धी का
सिद्धी त्यावेळी की नाही, सिद्धी ही पदवी होती.
पदवी होती?
हां, त्यावेळच्या खानदानात म्हणजे एक शूरवीर, आता एक पैलवान असेल तर पैलवानाला पुढं तो पैलवान लावतोय.
हां हां हां
म्हणजे उदाहरणार्थ आता माझं नाव फिरोज आहे तर मी पैलवान जर असेल तर पैलवान फिरोज खान असं लावतोय.
हां, पहिलं
तसं शूरवीर जे होते त्यांच्या पुढं ती सिद्धी लावायची.
हां, अच्छा, सिद्धी लावायची.
हा मूळ खानदान त्यांचं
हां,
विजापूरच्या पुढे, हं काय, विजापूरच्या पुढे तालीकोट म्हणून गाव होतं.
अच्छा, हां, कालीकोट, हां
हां, त्या तालीकोट म्हणजे तिथं होते. मग तालीकोटचे ते इनामदार होते आणि त्यावेळी इनामदारी आदिलशहानं काढून घेतली आणि आपल्या पदरात त्यांनी पाडून घेतलं.
हां, अच्छा
आणि त्यावेळी शहाजी महाराजांना शिवाजी महाराजांपेक्षा siddi hilal हे वयानं मोठे होते.
अच्छा
आणि शहाजी महाराजांनी मा जिजाऊंना ज्यावेळी त्यांनी बंदिस्त केलं सिद्दी जोहर, सिद्दी आदिलशहानं, त्या आदिलशहाच्या काळामध्ये त्यांची तिथं भेट झाली आणि मा जिजाऊंबरोबर siddi hilal हे पुण्याकडे निघून आले आणि तिथनं हे वंशावळच आमची चालू झाली.
अच्छा अच्छा, चालू आहे. आता सध्याचे म्हणजे महाराज जे कोण आहेत आपले कोल्हापूरला किंवा?
हां, छत्रपती शाहू महाराज आहेत.
अच्छा, तेच आपल्या संपर्कात आहेत का?
असतात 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 त्यांचे.
अच्छा, नेहमी संपर्कात असं जाणं असं. अच्छा, तुमचं त्यांच्याकडे भेट संपर्क सगळं आहे.
हो होते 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 होते.
अच्छा.
आणखीन काय सांगाल? थोडंसं आणखीन काय बोलू शकता?
गेले आम्ही 12 वर्ष झाली.
हां.
त्याच्याकडे जरा कॅमेरा घेऊया.
हां,
गेले 12 वर्ष आपण हे करतोय ना शिवजयंती.
होय होय.
शिवजयंती. अच्छा, गेल्या 12 वर्षापासून करताय.
गेल्या 12 वर्षापासून आम्ही शिवजयंती करतोय.
हां,
छत्रपती मुस्लिम ब्रिगेड <clears throat> या ब्रिगेडच्या अंतर्गत आम्ही प्रत्येक वर्षी शिवजयंती करतोय.
अच्छा. छत्रपती मुस्लिम ब्रिगेड की छत्रपती संभाजी की शिवाजी असं नाही, फक्त छत्रपती
नाही नाही, छत्रपती छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड.
छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड.
मुस्लिम ब्रिगेड. हां, तुम्ही काय तुमचं त्यांच्याकडे हे काय
मी माझ्याकडे आता पद आहे ते पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पद आहे माझ्याकडे,
सगळं अध्यक्षपद आहे. Very good. याच्यावरून तुम्ही ते शिवजयंती वगैरे साजरी करता.
साजरी करतो.
नाही, ये firoz khan साहब जो है उनके यहाँ पे देखो हमेशा सीने के पास ये छत्रपती शिवाजी महाराज का इस लोगो लगा रहता है, बैज लगा हुआ रहता है.
लो बोला.
देखो ये मोहब्बत है छत्रपती शिवाजी महाराज से इनकी. आणखीन काय तुमचा मेसेज असेल की लोकांना की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हे होतं, चारित्र्य होतं, ते असं नाही की सध्या जे सांगितलं जात आहे किंवा जे हिंदू मुस्लिम जे भानगडी लावले जातात, महाराज हे सगळ्यांसाठी होते आणि त्यांना स्वराज्य पाहिजे हवा होता आणि ते स्वराज्य म्हणजे ते सगळ्या समाजासाठी, सगळ्या धार्मिक जातींच्या लोकांच्यासाठी पाहिजे होतं, कोणीही एका जातीसाठी नाही. चुकीचा इतिहास सांगून आपसातला भानगडी लावून देणं हे चुकीचं असतं. मी तुम्हाला भेट करून दिली firoz khan ustad साहेबांशी. उस्ताद का म्हणतात ते सुद्धा त्यांनी सांगितलं आणि प्रत्येकाने आपल्या जीवाची आहुती दिली आहे, शहीद झाले आहेत आणि ते सुद्धा वंशज आज बघा त्यांचे इथे आहेत. आणि सध्या तुमचा व्यवसाय काय साहेब?
आमचं फॅब्रिकेशन व्यवसाय आहे सर, व्यवसाय आहे.
फॅब्रिकेशन व्यवसाय आहे. अच्छा,
आणि आजपर्यंत आम्ही शिवजयंती घेतोय किंवा शिवाजी महाराजांनी ज्यावेळी स्वातंत्र्य निर्माण केलं त्यावेळी 18 पगड जाती एकत्र आणून स्वातंत्र्य निर्माण केलं होतं.
हां हां, बरोबर.
कारण कुठल्याही एका जातीला घेऊन शिवाजी महाराजांनी त्याच्यामध्ये धनगर होते, महार होते, मुस्लिम होते, मराठा होते आणि असंख्य जाती, वेगवेगळ्या जातीतल्यांनी त्यांनी स्वराज्य निर्माण, आदिवासी होते, सगळ्यांना घेऊन, कोळी होते, सगळ्या समाजांना घेऊन त्यांनी स्वातंत्र्य निर्माण केलेलं आहे.
हां, हां हां हां, वेगवेगळे आदिवासी होते सगळे, ते कोळी समाजातले होते. हां, बरोबर. हां,
मग त्यावेळी जर त्यांना जर असं वाटत होतं की नुसतं मराठ्यांनाच घेऊन आपण स्वराज्य निर्माण करू शकतोय, तर ते जमलं नसतं किंवा जमलं नसतं किंवा त्यांना असं वाटत होतं की सगळी रयतेची माणसं माझ्याजवळ असावीत.
ते जमलं नसतं. हां
आणि आत्ता जर बघितलं तर त्यांच्या विरुद्ध विष पेरलं जातंय की ठराविक धर्मामध्ये भांडणं लावली जातात.
हां,
तर आपण आता ती भांडणं करायची नाहीत, कारण शिवाजी महाराजांच्या प्रेरणेनुसार किंवा शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार आपण सगळीजण एकत्र नांदायचं आहे आणि सगळीजण गोडी गुलाबीनं राहायचं आहे.
बरोबर. हां, बरोबर. हां,
कुणी कुणाच्या डोक्यात काहीतरी भरवलं किंवा कोणी मस्जिद पाडली, कुठं काय कायलं, कोणी काय, ते काही विसरून जावा. शिवाजी महाराजांनी एका लढाईत सांगितलेलं होतं, ज्या दिवशी की कुराण जर सापडलं तरी पण ते मुस्लिम माणसांच्या हातात द्या असं होतं.
हां, आता द्या. मुस्लिम महिलांचा आदर ठेवा.
मुस्लिम महिलांचा आदर ठेवा. तर त्यांनी तर कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचं तर उदाहरण आहे.
हां
कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचं उदाहरण आहे की कल्याणच्या सुभेदाराला त्यांनी सुनेला धरून आणलं तर त्यांनी मा जिजाऊंची उपमा दिली त्यांना.
हां हां, होय,
तर अशा राजाला आपण छातीवर बसवून किंवा त्याच्यावर एवढं प्रेम केलं पाहिजे की बोलता कामा नाही. आणि कुठल्याही धर्मामध्ये त्यांचं द्वेष पसरत नव्हते, त्यांचा कुठल्याही धर्मात ते द्वेष पसरत नव्हते.
नव्हते. हां,
सगळ्या धर्मांची माणसं तिथे एका गोविंद गोविंदानं राहत होते.
बरोबर. हां, जैसा इन्होंने कहा की छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणचे सुभेदार, ते कल्याणचे सुभेदार कोण होते? ते सुद्धा कोकणी होते, दळवी होते, पण त्याला ते वेगळ्या नावाने त्यावेळेला मतलब जे मातबर खान म्हणत त्याचा एक चडगा किंवा मकबरा कल्याणमध्ये कुठे आहे ते कल्याणच्या एपिसोडमध्ये तुम्हाला ते भेटेल माझ्या व्हिडिओमध्ये बघायला. आणि कल्याणचा जो दुर्गाडी किल्ला आहे तो सुद्धा एपिसोड पूर्ण कंप्लीट इन्फॉर्मेशन ती मी दिलेली आहे. आता siddi hilal साहेबांची, शहीद siddi hilal साहेबांची कबर कुठे आहे आणि तिथे कसं पोचता येते, जाऊ शकतो?
इथनं कमीत कमी 350 किलोमीटरच्या अंतरावरती कबर आहे कोल्हापूरहून.
आपण कोल्हापूरहून कोणत्या राज्यामध्ये?
कर्नाटकात आहे.
कर्नाटकमध्ये. कुठे कर्नाटकामध्ये?
कर्नाटकात रामदुर्ग म्हणून गाव आहे. हां, हॉस्पिटल.
रामदुर्ग गाव आहे, तिथे पोचता येतो का?
हां, इथनं पोचता येत नाही तिथं.
अच्छा, कबरेपर्यंत पोचता येत नाही, जंगलात आहे का?
आणि कबरी नाही, तिथं नाही पोचता येत.
तुम्ही गेलेत कधी?
मी फक्त तिकडे गेलेलो नाही.
हां, सिद्दी वाह खानजी, ज्यांचं नाव अब्दुल वहाब खान असं पण म्हणतात, वहाब खान.
मी वाहाखानांची, सिद्धी वाहाखानांची कबर हो होय, वहाखान,
हाँ, वहाब खान का, हाँ, वहाँ उसको वहाँ शॉर्ट कर दिया गया था.
वहा वहा, हाँ, वहा शॉर्ट कर दिया.
हाँ जी, तो यहाँ पे जा सकते हैं?
है, यहाँ पे जा सकते
यहाँ पे कुछ बनी हुई चीज़ है, ऐसा कुछ शेड वगैरह कुछ ऐसा?
नहीं है, ऐसा ओपन है.
ओपन ही है, वहाँ बोर्ड पार्टी लगी हुई है.
हाँ, मैं नहीं, पार्टी लगाने दिए नहीं हमको, पार्टी लगाने दिए नहीं.
अच्छा, क्यों, क्या ऐसा मतलब ये था रीज़न?
वो उनका उनका प्रॉब्लम है.
हाँ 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 हाँ
इतिहासकार के ने बोले कि उधर नहीं, ते पूरे कोल्हापुर के अंदर के जो इतिहासकार है उनको ये मालूम है पूरा.
हाँ, कि कहाँ है वो.
हाँ, कहाँ है.
अभी थोड़ा सा ये चीज़ें होती है वापस से, बीइंग अ मुस्लिम, तो खैर कोई बात नहीं. तो इस तरह से था. आपका बहुत बहुत धन्यवाद, बहुत शुक्रिया आपने वक्त दिया. और अभी आप कहीं जा रहे थे? हाँ, तो ये अभी बिज़ी थे और मैंने इनको थोड़ा रोका. मैं इतने दूर से आया हूँ और ये तकरीबन हम लोग 3 साल से कांटेक्ट में थे.
हाँ,
इनसे मैं मिलना चाहता था, मई महीने में आना चाहता था, उस वक्त भी, फिर बाद में बारिश शुरू हुई, नहीं आया. अभी मैं बारिश में करते पूरा कोकण घूमते हुए यहाँ तक इन तक मैं पहुँचा हूँ और ऊपर वाले ने मिला दिया. जब चाह होती तो राह भी निकलती है. और यहाँ से वापस मुझे मुंबई भी जाना है सर. और आप ये कोल्हापुर में कौन सी एरिया में रहते हैं, खाली बताइए?
YP Pawar Nagar, YP Pawar Nagar में.
ये YP Pawar नगर में ही है. हाँ, तो अच्छा, यहाँ पे आपका दुकान धंधा हो रहा है, सब सारी चीज़ें.
हाँ हाँ, सब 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 पूरा इधर.
और आपकी रहाइश, आपका फैमिली वाला के कहीं और बता रहे थे अभी आप, वो उधर ही
नहीं नहीं, वो रहने के लिए उधर है, लेकिन इधर हम है.
आपका कारोबार सब उधर है. जी जी, तो आइए फिर, आपका बहुत शुक्रिया, धन्यवाद. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. जी.